हो कदम साहेब, साहेब चला माग आहे.
ठिकाणी सादर होत आहे. आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं या ठिकाणी त्यांच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे.
दादा एक मिनिट हा, दादा एक मिनिट.
संतोष भाऊ कदम भाषेत आहे आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी मोडी भाषेत आपल्याला नेव-, नेमावं लागेल आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये हिंगोलीमध्ये सर्वात अगोदर मोडी भाषक, अ, नेमला आणि आमच्या हिंगोलीपासून पहिले. यानंतर अनिल भाऊ तारक सदस्य यांचं स्वागत पंढरीनाथ पटोळे हे करतील. अनिल भाऊ तारक त्यांचे सासरे आहेत म्हणून, अ, आमचे नियोजन. यानंतर सतीश भाऊ लवराव तारक यांचं स्वागत करण्यासाठी भगवान पडोळे येतील. यानंतर हॅलो यानंतर निखिल भाऊ जाधव यांचं स्वागत करण्यासाठी डॉक्टर पडोळे करतील.
यानंतर संतोष भाऊ हिंगोली जिल्ह्यामधून आलेल्या सर्व मराठा सेवकांचं स्वागत शब्द सुमनानं या ठिकाणी पडोळे परिवारातर्फे करण्यात येत आहे.
येऊन इथं दादऱ्याजवळ ते जय किसान निमित्त आंतरवालीचे सरपंच आले, येते का? हम्म.
मला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे सगळ्यांना माफी मागतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेन की आता यांनी काही जो व्यवसाय टाकलेला आहे तर या व्यवसायाला सपोर्ट करा सगळेजणांनी. आणि मी सगळ्यांना एक विनंती करतो व काही लोक असे भरपूर आहेत की ते नोकरीसाठी एक एक कोटी रुपये द्यायला तयार आहेत, फक्त पन्नास हजाराची नोकरी असेल आणि एक कोटी रुपये देतात. तुम्ही एक कोटीचा धंदा करा, शंभर कोटी तुमचे पाच वर्षात तयार होते. आणि ते मी केलेले आहे, स्वतः मी केलेलं आहे. मी तीन हजारापासून आज माझा व्यवसाय कमीत कमी वीस ते बावीस कोटीचा आहे. तीन हजारापासून सुरुवात केली होती. फक्त काय आहे की आपल्यामध्ये लोकांना एकच म्हणजे, अं, खाली पाहायचं काम नको, एक चांगली नोकरी पाहिजे, पण दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करून आपल्या हाताखाली लोक आपण ठेवावं, ही माझी इच्छा आहे सगळ्यांना. बाकी काही नाही, मला दुसरं बोलता येत नाही आणि मी बोलणार पण नाही.
हॅलो, आज पडोळे पाटील परिवाराच्या या कलर एजन्सी पडोळे पाटील कलर एजन्सीच्या माध्यमातून.
आज पडोळे कलर
सांडलं, आरक्षणासाठी सांडलं. या रक्तानं आपल्याला आरक्षण मराठी हे नाव घेतात अंगावर काटा येतो की त्या माय बहिणीला सुशिक्षित बेरोजगार खरंच आपल्या हातामध्ये व्यवसाय असावा लागतं. अरे कोणाची गुलामगिरी करणे म्हणून तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. तारक आणि त्यांची सर्व आपण निर्माण केले, जमीन आपण दिली, पैसा आपण दिला, घाम आपण गुरु माझ्या बापाच्या शेताचा मसन मोठा झालेला असताना लावणी ऐकण्यात दंग होतो.